पुण्यातील जैन बोर्डिंग जमिनीचा व्यवहार रद्द करण्याचा बिल्डर विशाल गोखले यांचा निर्णय. नैतिकतेच्या मुद्द्यावर व्यवहारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचा गोखलेंचा ईमेलमध्ये उल्लेख. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी गोपाल बदनेला 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. बदनेला बळीचा बकरा बनवलं जात आहे, वकिलांचा दावा. तर सुसाईड नोटवर शंका घेणं चुकीचं, सरकारी वकिलांचा युक्तिवाद. महाराष्ट्र भाजपच्या मुंबईतील प्रदेश मुख्यालयाचं आज अमित शहांच्या हस्ते भूमिपूजन. रवींद्र चव्हाणांच्या हस्ते पूजा, तर मुख्यमंत्री फडणवीस, भाजपचे अनेक नेते उपस्थित राहणार. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंच्या शिवसेनेचा आज निर्धार मेळावा. Uddhav Thackeray मार्गदर्शन करणार, तर मतदार यादीतील घोळ, मतचोरीबाबत आदित्य ठाकरे प्रेझेंटेशन देणार. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत मनसेच्या 2 बैठका. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी सकाळी केंद्रीय समितीची बैठक, तर संध्याकाळी नेते आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडणार.